बातमी महाराष्ट्र मुंबईमधून येते. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी 27 ऑगस्ट अंतरवाली सराटीतून मुंबईच्या दिशेने रवाना झालेले Manoj Jarange पाटील अखेर मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत आणि हे आंदोलन मुंबईच्या वाशीमधून मुंबईमध्ये प्रवेश केलेला आहे. आज 29 ऑगस्ट सकाळी मुंबईमध्ये हे आंदोलनकर्ते दाखल झालेले आहेत. ओबीसीमधूनच मराठा आरक्षण द्या या मागणीसाठी Manoj Jarange पाटील आज सकाळी 11 वाजलेपासून आझाद मैदानावर आंदोलन करणार आहेत. Manoj Jarange पाटील यांच्या घोषणेनंतर आंदोलक आझाद मैदानामध्ये दाखल झालेले आहेत. आंदोलनावेळी कुठेही कायदा व सुव्यवस्थेचे उल्लंघन होणार नाही याचं हमीपत्र Manoj Jarange पाटील यांनी त्यांच्या स्वाक्षरीने पोलिसांकडे दिले आहे. Manoj Jarange पाटील अखेर मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत आणि हे आंदोलन मुंबईच्या वाशीमधून मुंबईमध्ये प्रवेश केलेला आहे. आज 29 ऑगस्ट सकाळी मुंबईमध्ये हे आंदोलनकर्ते दाखल झालेले आहेत. ओबीसीमधूनच मराठा आरक्षण द्या या मागणीसाठी Manoj Jarange पाटील आज सकाळी 11 वाजलेपासून आझाद मैदानावर आंदोलन करणार आहेत.